शुकाचार्य सावध करतात की हे राजा, अश्वत्थाम्याला वाटले की पांडवांनी माझा अपमान केला आहे, मी याचा बदला घेईन, माझा पराक्रम दाखवीन. उत्तरेच्या पोटात गर्भ आहे व तो पांडवांचा उत्तराधिकारी आहे. त्याचा नाश केला तर पांडवांचा निर्वंश होईल, असा विचार करून त्याने त्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडले. उत्तरा व्याकुळ झाली. हरिस्मरण, हरी आश्रय घेतला तर देव मार्ग दाखवितो. ईश्वर स्मरण वारंवार केल्याने भाव शुद्ध होतो. ब्रह्मास्त्राने उत्तरेच्या अंगाची आग होऊ लागली. उत्तरा धावत धावत श्रीकृष्णाकडे आली. श्रीकृष्ण उत्तरेच्या गर्भात शिरले व परीक्षितीचे रक्षण करू लागले. उत्तरेच्या पोटातील जीव हा परीक्षिती होय. सर्वांच्या गर्भातल्या जीवाचे रक्षण कोण करतो? ईश्वर करतो. बाहेर आल्यावरही ईश्वरच रक्षण करतो. सर्व जीव परीक्षिती सारखेच आहेत. भगवंत केवळ उत्तरेच्या गर्भातील परीक्षिती याचे रक्षण करतो असे नाही, तर तो सर्व जीवांचे रक्षण करतो. गर्भात असताना हा जीवात्मा हात जोडून भगवंताला सतत नमन करत असतो आणि बाहेर आल्यानंतर दोन्ही हात मोकळे झाल्यामुळे त्याचे नमन बंद होते. देवाला तो विसरतो. गर्भावस्थेत जीवात्म्याचे रक्षण परमात्मा करतो. बाल्यावस्थेतही जीवाचे रक्षण परमात्माच करतो. पण हे सर्व तारुण्यावस्थेत गेल्यावर जीव विसरतो, आखडून चालतो व म्हणतो की मी धर्म, ईश्वर वगैरे काहीही मानित नाही. द्रौपदीने उत्तरेला शिकवले होते की जीवनात दुःखाचा प्रसंग आला तर भगवंताच्या चरणाचा आश्रय घ्या. दुःखाच्या वेळी श्रीकृष्णाला शरण जावे. तो दयाळू आहे, तो तुला अवश्य साह्य करील. जय जय राम कृष्ण हरी.